आहे Imtiyaz Jaleel यांच्या मागणीची. मंत्र्यांच्या भ्रष्टाचारावरती चर्चा करण्यासाठी 2 दिवसांचं अधिवेशन बोलवा अशी मागणी Imtiyaz Jaleel करतायत. जलील यांनी सरकारकडे ही मागणी केली आहे. संजय शिरसाट यांच्या विट्स प्रकरणी जलील यांचं हे ट्विट आहे. एमआयडीसी जमीन घोटाळा हा मोठा घोटाळा असल्याचं देखील जलील म्हणतायत. जलील यांचं सविस्तर ट्विट आपण पाहूयात. सरकारने मंत्र्यांच्या भ्रष्टाचारावर चर्चा करण्यासाठी विधानसभेचे 2 दिवसाचं अधिवेशन बोलावलं पाहिजे. विट्स प्रकरण बाहेर आलं पण गरीब दलितांसाठी असलेली श्रेणी 2ची जमीन हडप करण्यासाठी वापरलेल्या मार्गाचं काय? ही जमीन तत्कालीन जिल्हाधिकारी तहसीलदारांच्या मदतीनं मंत्री संजय शिरसाट यांनी कुटुंबियांच्या नावावर हस्तांतरित केली. तसेच एमआयडीसी जमीन हा आणखी एक मोठा घोटाळा असल्याचा आरोप देखील जलील करतायत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस भ्रष्टाचाराविरुद्ध आहेत हे कृतीतून दाखवतील अशी आशा आहे.